गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज मी तुम्हाला उकडीचे मोदक कसे बनवायचे ते दाखवणार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी आपण मोदकाचं सारण बनवणार आहोत. त्यासाठी मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. तूप घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये खसखस घालायची आहे एक चमचा आणि खसखस चांगली तुपामध्ये परतवून घ्यायची आहे. आता यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुमच्याकडे जे घरात ड्रायफ्रूट्स असतील ते तुम्ही घालू शकता. मी काजू, बदाम आणि मनुके घातलेले आहेत. चांगले तुपातच यावर परतवून घ्यायचे आहेत. आता एक वाटी ओलं किसलेलं खोबरं घातलेलं आहे. खोबरंसुद्धा यावरच थोडंसं मंद गॅसवर परतवून घ्यायचं आहे. हे परतवून झाल्यावर एक वाटी गूळ घालायचा आहे. गूळ किसून घेतलेला आहे इथे. गूळ किसलेलं घातल्यामुळे लगेच मेल्ट होतं आणि सारण आपलं लगेच तयार होतं. यासाठी गूळ किसूनच घाला. सगळं व्यवस्थित साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस स्लोच ठेवायचा, फास्ट करायचा नाही. फास्ट केला तर सारण करपेल. यासाठी स्लो गॅसवरच हे सारण आपण बनवून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता गूळ मेल्ट झालेला आहे आणि आपलं सारण आता चांगलं तयार झालेलं आहे. एकदा व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर शेवटी एक चमचा वेलची पावडर यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आहे आणि हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आता आपण मोदकाचं पीठ मळण्यासाठी इथे एक भांडं मी ठेवलेलं आहे गॅसवर गरम करायला. एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घातलेलं आहे. एक चमचा तूप घालायचं आहे आणि चांगलं गरम करून घ्यायचं आहे. गरम होत आलं की यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे. यानंतर दोन वाटी मी इथे तांदळाचं पीठ घातलेलं आहे. तांदळाचं पीठ व्यवस्थित घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपण उकड करणार आहोत तांदळाच्या पिठाची आणि झाकून ठेवायचं आहे. थंड झाल्यावर एका प्लेटमध्ये हे पीठ आपण काढून घ्यायचं आहे. तर हे पीठ गरम असल्यामुळे सावकाश काढायचं आहे. अशा पद्धतीने उकड करून जर मोदक तुम्ही बनवाल तर खूपच छान आणि चांगले बनतात. आता इथे एक वाटी घ्यायची आहे, कारण हे पीठ जे आहे ते खूप गरम आहे, त्यामुळे वाटीच्या साहाय्याने आपण हे चांगलं पीठ असं मळून घेणार आहोत, म्हणजे चांगलं एकजीव करून घेणार आहोत. आणि थोडं थंड झाल्यानंतर हाताला पाणी लावून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हाताला पाणी लावून लावूनच हे पीठ मळायचं आहे, कारण हे पीठ गरम असतं. गरम असतानाच कोमट झाल्यावरच आपण हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं तूप घालूया आणि पुन्हा एकदा सगळं पीठ एकजीव करून मळून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने एकदम सॉफ्ट असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता मोदक बनवायचे आहे तर मोदकाचा साचा मी इथे घेतलेला आहे. त्याला आतून तेल किंवा तूप लावायचं आहे आणि ह्या पिठाचा थोडा थोडा गोळा अशा पद्धतीने घेऊन साच्यामध्ये भरायचा आहे आणि साईडला असा दाबून प्रेस करायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने मी पीठ यामध्ये घातलेलं आहे. त्यानंतर थोडं थोडं सारण घेऊन अशा प्रकारे या यामध्ये घालायचं आहे. सारण घालून झाल्यावर आता वरूनसुद्धा अशा पद्धतीने पीठ लावून हे बंद करायचं आहे. व्यवस्थित मोदक बनवून झाला की साचा हळूच उघडायचा आहे. घाई करायची नाही मोदक बनवायला. तर तुम्ही पाहू शकता काय मस्त आपला मोदक तयार झालेला आहे. उकडीचे मोदक अशा पद्धतीने व्यवस्थित केले की छान बनतात. हे बघा अशा पद्धतीने बाकीचे सगळे मोदकसुद्धा आपण बनवून घेणार आहोत. या मोदकाचा तुम्ही शेप बघू शकता काय मस्त आलेला आहे. पीठ जर व्यवस्थित मळलं गेलं तर मोदकाला शेप खूप छान येतो. अशाच पद्धतीने बाकीचे मोदकसुद्धा बनवून घ्यायचे आहेत. तर मी सगळे मोदक हे बघा अशा प्रकारे बनवून घेतलेले आहेत. सगळे मोदक आपले तयार झालेले आहेत. आता आपण हे उकडवून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता एकाच पद्धतीने एकाच साच्यामध्ये बनवलेले मोदक अगदी झटपट तयार झालेले आहेत. इथे मी चाळणी घेतलेली आहे. चाळणीला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक चिकटणार नाही. आता सगळे मोदक यामध्ये ठेवून घ्यायचे आहेत. तर एकदम बाजूबाजूला मोदक न ठेवता थोडी जागा ठेवायची आहे आणि अशा पद्धतीने मोदक चाळणीत ठेवायचे आहेत. इथे कढईत मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. त्यानंतर ही चाळणी आपण या कढईवर ठेवायची आहे. तुमच्याकडे मोदक पात्र असेल त्यामध्ये तुम्ही मोदक बनवले तरीसुद्धा चालतील. झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवर दहा ते पंधरा मिनटं हे मोदक वाफवून घ्यायचे आहेत. तर पंधरा मिनटं झालेले आहे, मोदक आपले वाफवून झालेले आहे. तुम्ही पाहू शकता याचा कलरसुद्धा चेंज झालेला आहे. मस्त आपले उकडीचे मोदक झटपट तयार झालेले आहे. गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी असे उकडीचे मोदक एकदा तुम्ही नक्की बनवून बघा. रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करा आणि नवीन असाल माझ्या चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.